उन्हाळा म्हटला की आंब्याचं सीझन. उन्हाळा चालू झाला की बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आंबे यायला सुरुवात होते आणि प्रत्येक घरामध्ये आमरस हा आवर्जून बनविला जातो. तुम्ही पोळी आणि पुरीबरोबर आमरस खाल्ला असेल, पण मराठवाड्यामध्ये आमरसासोबत स्पेशल असे धिरडे केले जातात. ज्वारीच्या पिठापासून बनवले जाणारे हे धिरडे पौष्टिक तर आहेतच, सोबतच चवीला देखील भन्नाट लागतात. तर नमस्कार मंडळी, मी स्वाती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्याकरिता मराठवाड्याचे स्पेशल आमरस धिरडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अतिशय सोपी तसेच पौष्टिक अशी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. धिरडे बनवण्याकरिता सर्वप्रथम आपल्याला 2 वाटी ज्वारीचं पीठ लागेल. ज्वारीचं पीठ हलकंसं दाणेदार असायला हवं. आता यामध्ये 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे देखील हलकंसं दाणेदारच घ्यायचं आहे. आता उत्तम चवीकरिता पाव वाटी बेसन यामध्ये घालूया. चवीप्रमाणे घालणार आहोत मीठ आणि 1 चमचाभर आपल्याला घालायची आहे जिरेपूड. जिरेपूड जास्ती घालायची म्हणजे धिरड्यांना चव छान येते. सोबतच एक अर्धा चमचा लसणाची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. कच्च्या लसणाचा फ्लेवर धिरड्यांमध्ये अप्रतिम उतरतो. आता सर्व साहित्य हाताने छान मिक्स करून घेऊया. काही भागामध्ये धिरडे बनविताना त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घातला जातो, कोथिंबीर घातली जाते, पण इथे मी प्लेन असे धिरडे बनवत आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करत गुठळ्याविरहित असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडंच ॲड करायचं जेणेकरून आपलं बॅटर छान बनतं. ज्वारीचं पीठ घातल्याने आपल्याला धिरड्यामध्ये पाणी थोडं जास्त घालावं लागतं. तुम्ही बघू शकता या पद्धतीने पातळ असं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एक अर्धा तासाकरिता झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ छान मुरतं आणि धिरडे छान होतात. तोपर्यंत आपण आमरस बनवून घेऊ. आमरस बनवण्याकरिता इथे मी एक तोतापुरी आंबा घेतलेला आहे. हा मोठ्या आकाराचा आंबा आहे. आमरस बनवण्याकरिता तुम्ही कुठलाही आंबा तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण आमरस बनवण्याची पद्धत एकच राहील. आंबा सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने मस्त असा कापून घ्यायचा आहे. काही भागांमध्ये आंबा छान असा पिळून देखील आमरस बनविला जातो. कुणी आमरस रवीने घोटून देखील बनवतात, पण मी आमरस आंबा असा कट करून बनविते. आंबा छान कट करून झाला की त्याचा चमचाने छान पद्धतीने गर काढून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता मी सर्व आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता हा आंबा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया.
आणि हलकंसं फिरवून हा आमरस आपण छान पद्धतीने बारीक करून घेऊ. आमरस बनविताना मिक्सर कधीही कंटिन्यू चालू करायचं नाही, हलकंसं बंद चालू करत छान असा रस बनवून घ्यायचा, जेणेकरून आमरस चिकट होत नाही आणि चवीला छान लागतो. आमरस बनविताना त्यामध्ये चवीप्रमाणे साखर घालायची. तुम्ही वेलची पूड देखील यामध्ये घालू शकता. आणि छान असा आमरस आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आमरस फिरवून झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि याला मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ, जेणेकरून मिक्सरला जो आमरस लागला आहे तो सहजगत्या निघून जाईल. हे देखील आपण आमरसामध्ये ॲड करूया आणि तुम्ही बघू शकता इथे आपला अतिशय सुरेख चविष्ट असा आमरस बनून तयार होतो. कलर छान येतो आणि छान दाटसर देखील झालेला आहे. आता हा आमरस तुम्ही थंड करून सर्व करू शकता. आता आपण धिरडे करायला वळूया. एक तासभर मी हे धिरड्याचं पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. धिरड्याचं पीठ छान भिजलं म्हणजे धिरडे देखील छान होतात. आता हे धिरड्याचं पीठ आपल्याला अगदी पाण्यासारखं पातळ करून घ्यायचं आहे. घावणे बनविताना किंवा नीरडोसा बनविताना जसं आपण पीठ तयार करतो तसंच पीठ आपल्याला धिरड्यांचं पाहिजे, म्हणजे धिरडे छान पातळ आणि कुरकुरीत होतात. आता एका तव्याला तेल लावून घेऊया. हा नॉनस्टिकचा तवा आहे आणि त्यावरती हे धिरड्याचं बॅटर आपण सोडून घेऊया आणि हे बॅटर आपल्याला तव्यावरती छान पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. धिरड्याचं बॅटर तव्यावरती घालताना तवा छान असा कडकडीत गरम असायला हवा. आता 1 मिनिटाकरिता आपण यावरती झाकण ठेवूया. 1 मिनिटानंतर मी झाकण काढलंय आणि मध्यम आचेवर आता हे धिरडे आपण भाजून घ्यायचे. धिरडे भाजत आले की आपण याच्या कडेने तेल सोडून घेऊया आणि धिरड्यावरती देखील आपण तेल लावून घेऊ, जेणेकरून धिरड्याला चव छान येते. मध्यम ते मंद आचेवरतीच हे धिरडे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपण धिरड्याच्या कडा लूज करून घेऊ आणि धिरडे पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता धिरड्यांना कलर किती सुरेख आलेला आहे. आता गॅस मोठा करायचा आणि दुसऱ्या साईडने 2 मिनिटे हे धिरडे छान असे भाजून घ्यायचे. धिरडे भाजून झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व धिरडे आपण बनवून घेऊया. आता यावेळेस मी तव्याला तेल लावणार नाही. तुम्हाला तेल हवं असल्यास तुम्ही तव्याला तेल लावू शकता. धिरड्याचं बॅटर तव्यावरती टाकताना तवा कडकडीत असा गरम असायला हवा. धिरड्याचं बॅटर तव्यावरती घालून झालं की तवा हलकासा फिरवायचा, जेणेकरून धिरड्याचं बॅटर तव्यावरती व्यवस्थित पसरतं आणि धिरडे छान पातळ होतात. आणि धिरडे आपल्याला मध्यम आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने धिरडे भाजताना गॅस मोठा ठेवायचा आहे.
एक 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले हे धिरडे छान असे वळून तयार होतात. आता गरमागरम खमंग असे धिरडे रसाबरोबर एन्जॉय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी धन्यवाद.